ऑपरेशन सिंदूर हे अजूनही संपलेलं नाही, हे ऑपरेशन अद्यापही सुरूच आहे. भारतीय वायुदलानं अधिकृतपणे ही भूमिका स्पष्ट केली आहे आणि आतापर्यंत दिलेली जबाबदारी ही वायुदलानं अत्यंत चोखपणे बजावली, चोखपणे निभावली. कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत आता दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी भारत सरसावलेला दिसतोय आणि हे ऑपरेशन सिंदूर अद्यापही संपलेलं नाही, हे सुरूच आहे. भारतीय वायुदलानं आपली अधिकृत भूमिका स्पष्ट केलेली आहे. आतापर्यंत जी जबाबदारी वायुदलाला सोपवण्यात आलेली होती या सगळ्या जबाबदाऱ्या वायुदलानं अत्यंत चोखपणे पार पाडलेल्या आहेत. सोमेश कोलगे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सोमेश,
नक्कीच यामिनी, आता जर आपण पाहिलं तर भारतीय वायुदलाने नुकतंच ट्विट केलेलं आहे आणि या ट्विटमधून त्यांनी सांगितलेलं आहे की आतापर्यंत ऑपरेशन सिंदूर हे सुरू आहे, हे ऑपरेशन कुठेही स्थगित केलं गेलेलं नव्हतं आणि त्यामुळे या ऑपरेशनच्या दरम्यान जी माहिती, जे जे काम आम्हाला दिलं गेलं होतं ते काम आम्ही प्रोफेशनली आणि अत्यंत यशस्वीपणे पार पाडलेलं आहे. आता याविषयीची अधिकारिक म्हणजे अधिकृत माहिती ही आमच्या वतीने दिली जाईल, तर तोपर्यंत कुठल्याही प्रकारे या ऑपरेशनच्या अनुषंगाने कोणत्याही स्वरूपाचा विश्वास म्हणजे इतर माहितीवर किंवा इतर कुठल्याही चुकीच्या माहिती प्रसारणावरती विश्वास ठेवला जाऊ नये असं एक आवाहन हे भारतीय वायुदलाने केलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सध्या सर्वत्र एकंदरीत अशी स्थिती आहे की सगळ्यांना असं वाटतं की भारताने पूर्णपणे या संपूर्ण ऑपरेशन सिंदूर मधून विड्रॉ केलं आणि आता पाकिस्तान सोबत शस्त्रसंधी झाली अशा स्वरूपाचा एक अर्थ हा त्यांना वाटतोय. परंतु सध्याची जी आपण इंडियन एअरफोर्सचं ट्विट पाहिलं तर त्या ट्विटचं पूर्णपणे जो अर्थ आहे तो इतका स्पष्ट आहे की Indian Air Force has successfully executed its assigned task. म्हणजे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत त्यांना जी काही माहिती, जे काही काम दिलं गेलं होतं ते भारतीय वायुदलाने अत्यंत यशस्वीपणे पार पाडलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या ऑपरेशन सिंदूर मधलं प्रत्येक काम हे विथ प्रिसिजन आणि प्रोफेशनलिझम म्हणजे अत्यंत अचूकता आणि त्याचसोबत प्रोफेशनल पद्धतीने हे पार पाडले. Operations were conducted in a deliberate and discreet manner aligned with national objective.
अगदी.
म्हणजे हे ऑपरेशन गुप्तपणे आणि एकदम योग्यपणे जे आपल्या राष्ट्रीय उद्दिष्ट होती त्या उद्दिष्टांच्या अनुषंगाने कंडक्ट करण्यात आलं. त्या पुढचं त्यांनी असं म्हटलंय की since the operations are still going on, म्हणजे एक स्पष्ट सांगितलं भारतीय वायुदलाने की ऑपरेशन सिंदूर हे संपलेलं नाहीये, हे ऑपरेशन अजूनपर्यंत सुरू आहे आणि a detail briefing will be conducted in a due course. The IAF urges all to refrain from speculation and dissemination of unverified information. म्हणजे त्यांनी असं म्हटलंय की अजूनही ऑपरेशन सुरू आहेत, त्यामुळे या संदर्भातली एक व्यवस्थित डिटेल्ड ब्रीफिंग ही काही वेळामध्ये योग्य वेळी केली जाईल. तोपर्यंत इंडियन एअरफोर्सचं असं आवाहन आहे सगळ्या जनतेला की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या स्पेक्युलेशन पासून म्हणजे अंदाज बांधण्यापासून आणि अनव्हेरीफाईड म्हणजे जी माहिती तपासली गेलेली नाहीये अशा माहितीचं प्रसारण करण्यापासून स्वतःला थांबवावं, यापासून स्वतः काळजी घ्यावी.
ठीक आहे सोमेश, बरोबर, अगदी धन्यवाद सोमेश माहितीसाठी. तर आपण एकीकडे बघतोय की पाकिस्तानामध्ये ज्या पद्धतीची अराजकाची परिस्थिती आहे, सुसूत्रता अजिबात दिसत नाहीये, तर दुसरीकडे आपल्याकडे मात्र अगदी काही वेळापूर्वी आपल्याला माहिती आहे तिन्ही दलांचे प्रमुख असतील, पंतप्रधान असतील, या सगळ्यांची एकत्रितपणे बैठक पार पडलेली आहे. रणनीती एकत्रितपणे आखली जाते, त्यामुळे हे सगळे ऑपरेशन्स राबवणं हे खूप म्हणजे जितकं जिकरीचं आहे तितकंच सोपंही होताना दिसतंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.